ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मीन रास पूर्वी आपला गुण दोष स्वभाव याबद्दल आपण बोलू, चर्चा करू, सांगू. अजूनपर्यंत जर आपण हे आपले चॅनल अध्यात्म कलियुगातले सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ह्या गोष्टी आपल्याला पटतीलच असं नाहीये, कदाचित त्याच्यातले गुणदोष आपल्याला पटतीलच असं नाहीये, परंतु जर पटले तर नक्की आपण त्यावरती श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ म्हणून आपलं एक काहीतरी तिथे दर्शवा की आपण हे पाहिलं आहे. आणि ह्या कसं असतं माहिती आहे, ज्योतिष फुकट सांगू नये असं म्हणतात आणि पैशासाठीही सांगू नये. एखाद्याने ज्योतिष फुकट ऐकू नये, पण एखाद्याने पैशासाठी सुद्धा ते सांगू नये. आता आम्ही जे मेहनत केलं इथे काही आपल्या ट्रान्सफर पैशाचा मनी ट्रान्सफरचा काहीच संबंध येत नाही प्रत्यक्षात, परंतु आपल्याला जर आवडत असेल तर निदान एक लाईक जरी आपण केलं तरी खूप आहे ना. जर आपल्याला हे मार्गदर्शन मिळत आहे तर मी कुठली फोर्स किंवा जबरदस्ती आपल्याला करत नाही. जर आपल्याला आवडलं तर नक्की एक लाईक करा. खाली श्री स्वामी समर्थ श्री वाक्य श्री गुरुदेव दत्त अशी आपली एक कमेंट असून द्या, कारण हे आम्ही सुद्धा खूप मेहनतीने व्हिडिओ केलेले असतात, खूप प्रयत्न करून खूप ऊर्जा घालून हे केलेलं असतं. तर त्या मेहनतीची एक दाद म्हणून जर आपली लाईक एक मिळाली तर आम्हाला आणि कामामध्ये उत्तेजना मिळते. आणि त्याचबरोबर हे सांगितलेलं प्रत्येकाला पटेलच असं नाहीये, कारण ढोबळमनाने आपण लिहिलेलं असतं. तर ह्या काही गोष्टी चंद्र राशीबरोबर लग्न राशीने आणि परत चरणानुसार नक्षत्रानुसार सुद्धा बदलतात मीन राशीमध्ये. जर आपल्याला पटलं तर बघा. तर आता सुरू करतोय आपण मीन राशीचा सर्वसाधारण स्वभाव कसा असतो. आता ग्रहमालिकेतली ही शेवटची रास आहे. ही मीन रास ग्रहमालिकेतील बारावी रास आहे, व्ययस्थानामध्ये पडते कालपुरुषाच्या पत्रिकेनुसार. आणि त्याचबरोबर या राशी स्वामी हे बृहस्पती आहे, म्हणजे गुरु आहे. गुरुकडे दोन राशी आहेत, एक धनुरास आहे, मीन रास आहे. दोघींवर दोन्ही राशींवरती वेगवेगळा त्यांचा प्रभाव आहे, तत्वानुसार आणि त्याप्रमाणे नक्षत्रानुसार, नक्षत्र स्वामीनुसार असं वेगवेगळं आहे. काय छटा आहे वेगवेगळी आपल्याला जाणून घेता येईल. आता ही मीन रास गुरुच्या अंमलाखाली येते. ह्या राशीचा गोंडस चेहरा असतो, डोळे छान सुंदर, नाक लांब, कपाळ जरासे मोठे. आता हे प्रत्येकाच्या लग्न राशीनुसार बदलणार आहे, इथे लक्ष द्यायचं आपण. लग्न राशीनुसार बदलणार किंवा कुटुंबातील लोकांनुसार सुद्धा बदलणार आहे, पण बहुतेक ते कुटुंबातले कसे असले तरी ह्या मीन आणि धनुराशीचे लोक, त्याचप्रमाणे कुंभ आणि मेष राशीचे लोक, आणि त्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं राशीनुसार राशीचा त्यांच्यावरती प्रभाव जास्त पडतो. तर नाक लांब, कपाळ मोठे, डोळ्याचा आकार लहान किंवा मोठा, सर्वसाधारण शरीरयष्टी यांची असते. या राशीचा स्वभाव नक्षत्रानुसार भिन्न असतो. तीन प्रकारच्या स्वभावाची या व्यक्तिमत्व या राशीमध्ये आढळतात. एकच राशीचे लोक परंतु प्रकार भिन्न आपल्याला आढळू शकतात. जर आपल्या कुटुंबामध्ये जर मीन राशीचे तीन लोक असतील ना, तर तिन्ही लोक आपल्याला वेगवेगळी दिसतील. तीन तीन वेगळ्या वेगळ्या छटा याच्यामध्ये आपल्याला जाणून येतील, आढळून येतात. प्रवासाची यांना आवड असते. अभ्यासात मात्र भरपूर हुशार असतात. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शिक एखादं शिकवण्याचं क्षेत्र किंवा ट्रेनिंग देण्याचं क्षेत्र किंवा मॉन्टेसरी, बालवाडी याच्यात सुद्धा यांचा हातखंडा जास्त असतो. म्हणजे शिकवण्याची वृत्ती यांची जास्त चांगली असते, अभ्यास वृत्ती असतात, हुशार असतात. परंतु या स्वतःचा अभ्यासाचा स्वतःवर कधीही त्यांना तितका असा फायदा होत नाही आणि उपयोग होत नाही. हळूवार कामे करणे, करण्याची सवय, म्हणजे आळशीपणामुळे करतात असं नाही, म्हणजे सावकाश करायचं, व्यवस्थित करायचं आहे म्हणून हे सावकाश करायला जातात. पण हा सावकाशपणा इतरांच्या दृष्टीने आळसपणा ठरतो किंवा क्रेझीपणा ठरतो किंवा नीट होत नाही असं काहीतरी असतं. तर कामे सावकाश करण्याची सवय, कामात चपळता थोडीशी कमी असते. विचारांची चपळता माशाप्रमाणे मात्र यांना आढळते. काम करण्यात चपळ आहे तसं दिसत नाही हा, तर कामात जी चपळता असते ती नसते, चपळता असत नाही, परंतु विचारांची चपळता, मन धावतं असतं, पटकन पटपट क्रिकेट क्रिकेट अभ्यास करायला लागणार किंवा त्याच्याबद्दल संशोधन करायला लागणार, पटकन सर्च करणार, कुठेतरी वाचणार, हे असंच आहे का, हे असं आहे का, हे बघण्यासाठी त्यांची धावपळ असते. आणि मग विचारांचं म्हणजे पाण्याच्या चंचलतेपेक्षा, माशापेक्षा जास्त, पाण्यापेक्षा जास्त यांची चपळता विचारांमध्ये असते आणि विचार जास्त करतात. तीच विचारता, ती विचारशैली यांची कामात तुम्हाला कधी दिसून येणार नाही, काम मात्र हळूवारपणे करणार. सर्व कलेचे यांना ज्ञान असते, परंतु समोरच्या व्यक्तीला समजावून देणे किंवा सादरीकरण करणे, प्रेझेंट करणे याच्यासाठी ही रास प्रत्येक वेळी कमी ठरलेली आहे. ह्यांच्या बुद्धीचा, ह्यांच्या विचारांचा, ह्याच्या अभ्यासाचा प्रत्येक वेळी दुसरा लाभ घेऊन जातो, दुसरं चांगल्या रीतीने ते प्रेझेंट करू शकतो, परंतु ह्या राशीला सादरीकरण चांगले जमत नाही, त्यामुळे ही रास कायमस्वरूपी मागे राहते. अशा या स्वभावामुळे पुढे येऊन सुद्धा एखादे नेतृत्व करणे यांना जमत नाही, त्यामध्ये अडचण येते. यांच्या बुद्धी व हुशारीचा हवा तसा फायदा यांना स्वतःसाठी करून कधीच घेता आला नाही. यांना माहिती असतं आपण हुशार आहोत, आपल्याकडे टॅलेंट आहे, पण स्वतःसाठी त्यांना कधीच याचा फायदा करून घेता येत नाही. यांच्या विचारावर इतर लोक गैरफायदा घेतात. मनाने हळवी, इतरांना मदत करणे, निस्वार्थपणे मदत करण्यासाठी सतत ही रास धावत असते, धावण्याचा प्रयत्न करते. दुसऱ्याची काळजी आपल्यापेक्षा जास्त करणारी असते. सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचारांचा सुद्धा प्रभाव यांच्यावरती कायमस्वरूपी जातकावरती जास्तच पडलेला असतो. पॉझिटिव्ह विचार करतच नाहीत ते. प्रत्येक वेळी काहीतरी एक जे बरं काही असेल तर त्याच्यामध्ये एक नेगेटिव्ह, मग असं झालं तर मग असं झालं तर काय करायचं? हा थॉट एक एक वेळेस चांगला असतो, म्हणजे पुढचा विचार पण आपण करायला पाहिजे जर एखादी विरुद्ध गोष्ट घडली, पण हे जास्त प्रमाण यांच्यात दिसून येतं आणि नकारात्मक विचारांचा प्रभाव यांच्यावरती जास्त पडलेला असतो. भोळसट स्वभाव असतो या जातकामध्ये, तो कायमस्वरूपी दिसून येतो, प्रत्येकाला कळतो भोळसटपणा यांचा, पटकन हे असतं. त्यामुळे न पटणारी गोष्ट तोंडावर बोलून दाखवण्याची सुद्धा यांना सवय असते, अनेकदा सवय असते, अनेकदा हे तोंडावर बोलून दाखवतात न पटणारी गोष्ट, पण ती यांना कधी कधी मोठी नुकसानदायक सुद्धा ठरते. यामुळे यांच्या व्यक्ती दुरावतात, त्यांना कदाचित रूढ समजून घेतात आणि ह्यांच्याबरोबर जास्त मैत्री करायला जात नाही किंवा यांच्याबरोबर ते राहायलाही मागत नाहीत, अशाही गोष्टी यांच्यात दिसून येतात. आणि एखाद वेळी बोलून गेलेल्या गोष्टीतून जर नुकसान झालं, चूक घडली तर नंतर त्याचा पश्चाताप करत बसतात, मग टेन्शन मध्ये येतात, खूप काळ त्याच्यातच राहतात, त्याच्यातून त्यांना बाहेर यायला वेळ लागतो. अशा काही काही त्यांचा मूड जर खराब झाला असेल तो मनवण्यासाठी त्याच्या जोडीदाराला किंवा इतर लोकांना खूप वेळ लागतो, त्याच्यानंतर ते त्या वेळेत त्या टेन्शन बंद बाहेर येतात. पण सतत ते चिंता करत राहणारी अशी राहते. तोंडावर बोलून दाखवण्यामुळे त्यांचे नुकसान जास्त होते. आता या व्यक्तीला, या जातकांना जुन्या वस्तूंचे संग्रह करणे, वरिष्ठांचे चिंतन करणे किंवा वरिष्ठांची चिंता करणे यात सतत त्या दबावाखाली असतात. वरिष्ठांच्या चिंतेबद्दल असते, दबावात असते असणारी रास आहे. क्वचित आपल्या मनाप्रमाणे ती जगू शकते, नाही तर कोणाच्या दबावाखाली त्यांना जगावं लागतं. जर लहान असतील तर आई वडिलांच्या दबावाखाली जगायला लागतं, मोठे झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर जोडीदाराच्या दबावाखाली जगावं लागतं. म्हणजे खुलून प्रत्येक वेळानं जगता येईल असं नाही, कुठेतरी संकुचितपणा यांच्या बाबतीत राहतोच. मनाविरुद्ध एखादी घटना घडली की चेहऱ्यावर यांचे भाव पटकन बदलून चिडचिडापणा स्पष्ट यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतो. स्वभावाने मनमिळाऊ, भावनाप्रधान, मित्रांप्रती सहानुभूती सहानुभूती जास्त असते, सहानुभूती जास्त बाळगणारे असते, चंचल वृद्धी, चंचल बुद्धी अशी यांची असते आणि प्रत्येक वेळी द्विधा मनस्थितीमध्ये असते. एखादी गोष्ट यांना चांगली सांगितली कोणी समजूत ना तर त्याच्यामध्ये सुद्धा ते पटकन लक्ष देतील असं नाही, पटकन त्याच्यावरती दुसरा काहीतरी विषय मांडतील विषय मांडतील त्याच्यावरती चर्चा करतील आणि गोंधळलेले असतात. काय यांच्यामध्ये गोंधळ असतो, पटकन दुसऱ्यावर विश्वास ठेवत नाही. एखाद्यावर जर विश्वास जडला तर त्याच्यासाठी हे काहीही करायला तयार होतात. एखादी व्यक्ती आवडली किंवा एखाद्या गोष्टीवर त्यांना प्रेम जडलं किंवा त्यांच्यावर विश्वास आला ना तर काहीही गोष्टी ते करायला त्या व्यक्तीसाठी तयार होतात. मग आपलं नाव खराब झालं, आपल्याला एखाद्या वेळी कलंक लागला याचा सुद्धा हे पर्वा करायला जात नाही. परंतु ह्या सुद्धा चुकीच्याच गोष्टी आहेत ना, ह्या सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता ही मीन राशीची व्यक्ती उत्तम जोडीदार, उत्तम मित्र यासाठी ही उत्तमच असते. चांगला जोडीदार असतो, पटकन जोडीदाराचा हात सोडणार नाही, जोडीदार चुकला तरी त्याला सांभाळून पुढे नेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, मित्राला सुद्धा सांभाळून पुढेपर्यंत आणण्याचा प्रयत्न असतो. पटकन ही रास कोणाला अर्ध्यावरती सोडत नाही. एखाद्याचा जर हात धरला, एखाद्याबद्दल त्यांना जर प्रेम वाटलं तर ते निश्चितच काळापर्यंत ते टिकून ठेवतं. पटकन एक तर वाटत नाही आणि जर वाटलं तर त्यांच्याकडनं ते सुटत नाही. अशाही या गोष्टी यांच्याकडनं घडतात. खूप गोष्टीचा अभ्यास करतात, खूप गोष्टीबद्दल ते सांगतात. एक उत्तम मातृ सुद्धा ही रास खूप चांगली असते. एक मित्र तर मित्रमैत्रीणीबद्दल तर प्रश्नच नाही, पण एखादी आई जर एखाद्या मीन राशीची व्यक्ती आहे, एखादी व्यक्ती आणि तिची जर आई मीन राशीची असेल ना तर तिला खूपच चांगलं प्रेम ते मातृवत्सल असल्या कारणाने मिळतं.
चांगले धडे मिळतात. ती कधी कधी कठोर होऊन वागते, कधी कधी प्रेमाने वागते, पण आपल्या पिल्लाला, आपल्या जे पाल्य आहे याला किंवा आपला मित्र असून दे, आपला कोणी असेल, त्यांना सुधारण्यासाठी किंवा त्याच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येण्यासाठी ती सतत प्रयत्न करत राहते. परंतु या राशीचा उतावळेपणा असतो किंवा एखादा एक्साइटमेंट म्हणतात की नाही, तो खूप त्रासदायक यांना कधी कधी ठरतो. एखादी गोष्ट कळण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी एखादा उतावळेपणा पुढे जाऊन यांना नुकसानदायी ठरतो. घाई घाई अति घाई सुद्धा यांना नुकसानदायी ठरते. एखादं बोलायचं, एखादं करायचं, त्याचा अभ्यास पटकन करायला जात नाहीत, म्हणजे त्याच्या पूर्वीचा अभ्यास करायला पाहिजे तो करत नाहीत. त्यामुळे यांची तशी पाहिजे तशी छाप त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये पडत नाही. मग कुठल्या क्षेत्राही असून दे व्यक्ती, तशी त्यांची छाप पडत नाही. आणि छाप पडल्यामुळे कुठेतरी यांच्या बाबतीत उन्नीस वीस होत राहतं आणि कालांतराने यांना चांगल्या गोष्टी उपभोगायला मिळतात. प्रेम असून दे एखाद्या व्यक्ती, एखाद्याबद्दल जीव असून दे किंवा एखाद्या गोष्टी काही असते तर त्यांना प्रयत्न खूप करावे लागतात. त्या प्रयत्नाचं त्यांना जे फळ आहे ते खूप कालांतराने मिळतं. म्हणजे असं होतं की जेव्हा दात आहेत तेव्हा चणे असत नाही, जेव्हा चणे असतात तेव्हा दात असत नाही, आणि मग त्याचा कुठेतरी त्यांना थोडासा मानसिक त्रास होतो. तरी सुद्धा त्यातल्या त्यात मनात दुःख असलं तरी न दाखवता चांगल्या प्रकारे समोरील व्यक्तीबरोबर राहण्याचा त्या प्रयत्न करतात. कुटुंबात खूप चांगली व्यक्ती असते आणि कुटुंबात चांगल्या गोष्टी येतात. आपल्या आयुष्यामध्ये जर एखादी मीन राशीची व्यक्ती असेल, मीन राशीला मीन राशीचीच व्यक्ती जर मिळाली तर त्या दोघांचं छान जुळून येतं. आणि आपल्या इतर राशीच्या लोकांना जर मीन राशीची व्यक्ती मित्र म्हणून, मैत्रीण म्हणून जर असेल तर आपण खूप लक्की आहात असं मी तुम्हाला म्हणेन. कारण ही रास, या राशीची लोक, ते स्त्री असो किंवा पुरुष असेल, पुरुष पुरुष असून दे, तर एखाद्याचा धरलेला हात किंवा एखाद्याची मैत्री पटकन सोडत नाही, तोडत नाही, त्याला अर्धवट सोडत नाही. हा त्यांचा मोठा प्लस पॉईंट असतो. आणि गुरुची सुद्धा त्यांच्यावरती पूर्ण कृपादृष्टी असते.